जन्मपत्रिका सद्गुरू बदलू शकतात. गुरु सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वरसेवा समजून केली तर गुरूंचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिषी त्यात बदल करू शकत नाही. दत्त अवतार वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामींच्या बाबतीत घडलेली ही सत्य घटना आहे. एका स्त्रीचा मुलगा खूप आजारी पडला. ती एका ज्योतिषाकडे गेली असता त्याने मुलाच्या पत्रिकेत त्यावेळी मृत्युयोग असल्याचे सांगितले. ती बाई रडत टेंबेस्वामींकडे गेली. स्वामींनी पत्रिका पाहिली व स्वतः पत्रिकेतील ग्रहांची स्थाने बदलून नवी पत्रिका मांडली. त्यांच्या या कृतीने मुलाचा मृत्युयोग टळला. जसे ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते, कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे तसे नसते. तसेच या सद्गुरूंच्या शक्तीचे आहे. म्हणून गुरूंचा अधिकार आणि आधार ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरूंना केव्हाही कोठूनही हाक मारली तरी गुरु त्याच्या मदतीला धावून जाणारच. पण आपल्या हाकेत ती श्रद्धा, ती आर्तता असली पाहिजे. गुरूच्या देहाची सेवा करणे हीच गुरूची सेवा असे तुम्हाला वाटते का? त्याच्या देहाची सेवा करणे ही गुरूची खरी सेवाच नव्हे. गुरु सांगेल तसे वागणे हीच त्याची खरी सेवा होय. माझ्याजवळ जे येतात ते कुणी मुलगा मागतो, कुणी संपत्ती मागतो, कुणी रोग बरा करा म्हणतो. तेव्हा माझी सेवा करायला तुम्ही येता की माझ्याकडून सेवा करून घ्यायला येता? असं स्वामी म्हणतात. म्हणून माझ्याजवळ येऊन मनुष्यदेहाचे खरे सार्थक होईल असे करा. गुरुकृपा हि केवलम शिष्यपरम.